कशी करू गड्या, आज तर दुर्गादेवीजवळ स्पर्धा आहे आणि माझ्या पण नावाची चिठ्ठी निघाली आहे. बरं झालं बाई, महाराष्ट्रीयन लुकची चिठ्ठी निघाली तर. नुसता लुगडा घालूनच कशी काय स्टेजवर जाऊ? तिथं काही डायलॉग पण म्हणावं लागेल का गड्या? कोणाला विचारू? का झाला शांताबाई, कसला विचार करत आहेस तर? काही नाही ग शांता, आज आपल्या दुर्गादेवीजवळ स्पर्धा आहे ना. हो, सर्व बायांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकल्या आपण, ज्याला जो लुक येईल तो लुक आज संध्याकाळी करायचा आहे. हो, तर म्हणूनच तर विचार आहे ना, महाराष्ट्रीयन लुक. मला तर लुगडाही घालता नाही येत बाई. काय शांताबाई, लुगडा नाही घालता येत? नाही ग कांता, कुठं येते मला लुगडा घालता नाही येत ना बाई, मी साडीच तर घालते ना. का ताई लुगडा घालता नाही म्हणता? यूट्यूबवर सर्च करा लुगडा कसा घालायचा, वेगवेगळ्या प्रकारचे लुगडे तिथं घालून दाखवते, तसा तसा घालायचा. हो, पण महाराष्ट्रीयन लुकसाठी का का लागेल तर माझ्याजवळ तर काहीच नाही आहे बाई, मी आपली एक गाठी घालतो झाला. पुण्यशाही नथ, ठुसी, अजून का लागेल, लांबवाले असतात ना ते, ते वाले लागतील, झाला. असतील ना तुमच्याजवळ? नाही ना बाई, मी असे विकतचे दागिने नाही घालत कधी, म्हणून माझ्याजवळ नाही आहेत. तुझ्याजवळ असतील तर दे ना मला. हो आहेत ना, सर्व गळ्यातले गिळ्यातले आहेत, पण पुण्यशाही नाही आहे. मा आता कसे करू गड्या, पुण्यशाही नाही आहे तर. टेन्शन नको घेऊ ना ताई, टेन्शन नको घेऊ तू, मी सोनूला पाठवीन आणि तुझ्यासाठी पुण्यशाही नथ बोलवून देईन. पन्नास रुपयाला तर भेटते का? हो, पण माझा तर जीव धकधक लागते बाई, असा खाली बसून बोलावं तर वेगळाच, पण स्टेजवर जाऊन सगळे लोक आपल्याकडेच पाहत राहतील ना, माझ्या तर जीव आतापासून धुकूर पुकूर धुकूर पुकूर करते. काही नाही ना, कोणी काही बाहेरचे लोक थोडी काय, सगळे आपल्या गावातलेच आहेत ना, सगळे ओळखीचेच आहेत. हो, पण स्टेजच्या खालून बोलणार ना स्टेजवरती जाऊन बोलणार म्हणजे धुकूर पुकूर नाही लागत का ग? तुझा कोणता आहे रोल? मी गुजराती बाई बनणार आहे, गुजराती. किती साधा सुद्धा रोल आहे, उलट्या पल्ल्याची साडी घाललं म्हणजे झाला. हो, पर काही डायलॉगही म्हणावं लागेल ना बाई. तुम्हाला मोबाईल वगैरे चालवता येते तर चांगलं आहे, आम्हाला तर काही येतच नाही बाई, कुठून डायलॉग आणीन? पहा, मी एक डायलॉग तयार केली. बाप रे बाप, अना मला म्हणते का माझी काही तयारी नाही झाली आहे. मस्त डायलॉग बी तयार होऊन गेला आहे ना, म्हणजे पूर्ण तयारी आहे. जाऊ दे मग, आता नाही सांगत, एकदम स्टेजवरच बोलीन. चल मी पण तयारी करते, सर्वांना अजून एकदा सांगावं लागेल, नाही तर मग संध्याकाळी लवकर येत नाही बाया. हो, पण कांता, थोडीशी तयारी करून देशील का माझी? हो शांताबाई, मी आपली साडी गिडी घालून इकडेच येतो. तुला जेवढी तयारी करता येते तेवढी करून ठेव.
सगळ्यांना नमस्कार, राम राम. स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आजच्या आपल्या कार्यक्रमात. जो आपल्या भगिनीचा कार्यक्रम आहे तो आता सादर करण्यात येत आहे. आज सगळ्यांना खूप मजा येणार आहे, कारण की आपल्या भगिनी ह्या विविध प्रांतातून, विविध राज्यातून येत आहेत त्यांची वेशभूषा घेऊन.
विविध धर्म, विविध भाषा असल्या तरी आपण भारतीय आहोत, भारतीय एक आहोत आणि अशाच ह्या परंपरेचे दर्शन घडवून देण्यासाठी आपल्या समोर आता आपल्या भगिनी नवनवीन लुक घेऊन येत आहेत. स्वागत करूया आमची पहिली प्रतिस्पर्धी कांताताई. जय श्री कृष्णा. તમે કેમ છો? મજામાં? આપના ગુજરાતમાં ગરબા રમ્યા છે. આપણા ગુજરાતના ઢોકળા પ્રખ્યાત છે. તમને કયા ઢોકળા ગમે છે? काय तुम्हाला ढोकळा आवडतो? ए હાલો, પંખીડા ઓહો પંખીડા, પંખીડા હો પંખીડા, પંખીડા તું ઉડ કે જાને પાવાગઢ રે, પંખીડા તું ઉડ કે જાના પાવાગઢ રે, महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे, मारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे.
आणि या सुंदर परफॉर्मन्स नंतर स्वागत करूया पंजाबवरून येणाऱ्या आपल्या गंगाताईंच्या.
सत श्री अकाल सबनु. मेरे पंजाब में सुवर्ण मंदिर है. मेरे पंजाब का भांगड़ा और गिद्धा नृत्य बहुत प्रसिद्ध है. आपने कभी नृत्य देखा है? मेरे पंजाब में बैसाखी, लोहड़ी और गुरु पर्व जैसे त्योहार और मेले पंजाब में धूमधाम से मनाए जाते हैं. पंजाब का हस्तशिल्प, विशेष रूप से फुलकारी, पंजाबी जूती और लकड़ी के कारीगर दुनिया भर में मशहूर है. मेरा पंजाब भारत का अन्न भंडार है, ऐसा है मेरा पंजाब. नमस्ते. हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा, हायो रब्बा. ए गड्ढे ते ना चढ़दी गधीरे ते ना चढ़दी, गड्ढे ते ना चढ़दी गडीरे ते ना चढ़दी, चढ़िया दे टट्टू उत्ते तप चढ़दी, ए बोलो तारा रा रा, बोलो तारा रा रा, खंजरी कलोल करदी, बोलो तारा रा रा.
आणि या सुंदर परफॉर्मन्स नंतर येत आहेत आपल्या समोर आपल्या सर्वांच्या लाडक्या शांताताई, महाराष्ट्रीयन लुक मध्ये. स्वागत करा त्यांचं. ये शांताबाई.
या महाराष्ट्राच्या पावन धर्तीवर जन्मलेल्या महान स्त्रिया राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, रमाबाई भीमराव आंबेडकर, आनंदीबाई जोशी, संत बहिणाबाई चौधरी, ताराबाई मोडक, मदर तेरेसा अशा कित्येक स्त्रियांचं नाव घेता येईल. सिंधुताई सपकाळ तर तुम्हा सर्वांना परिचित आहेत. आपल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी.
अनाथांची आई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ, त्यांनी अनेक अनाथ मुलांना दत्तक घेतले, त्यांचे शिक्षण केलं आणि त्यांना अनाथाची आई म्हणून ओळख ओळखले जाते. आणि आपल्या महाराष्ट्रातील शिवबाला घडवणारी अशी त्यांची आई जिजाबाई. सिंदखेडचे लखुजी जाधव हे जिजाबाईंचे वडील व आईचे नाव मासाळबाई होते. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते आणि सोळाशे पाच मध्ये जिजाबाईंचा शहाजी राजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार चालवू शकत होत्या. तर मुलींनो, ह्या झगमगत्या जगात आपल्याला जिजाऊ व्हायचं आहे, सिंधुताई सपकाळ व्हायचं आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई व्हायचं आहे. संस्काराची शिदोरी हाती घेऊन आपल्याला उच्च शिक्षण घ्यायचं आहे, एक कर्तृत्ववान स्त्री बनायचं आहे. नवदुर्गाचे नवरूप आपल्या स्त्रियामध्येच आहेत आणि ते नवरूप आपल्याला आपल्या प्रगतीसाठी वापरायचे आहेत. आणि शेवटी आपल्या बहिणाबाई चौधरी यांची मी कविता सादर करते. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार नाही रडन कुडन, येड्या गळ्यातला हार म्हणू नको रे लोडन. अरे संसार संसार, अरे संसार संसार, दोन जीवांचा विचार, देतो सुखाला नकार आणि दुःखाला होकार. तर सर्वांना माझा राम राम. कविता चांगली वाटली असेल तर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.